हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Diarrhoea. Diarrhoeaचा मराठीत अर्थ तुमच्या शरीरातील निरुपयोगी द्रव्य किंवा विष्ठा वारंवार आणि पातळ स्वरूपात बाहेर टाकला जाण्याचा आजार, जुलाब होणे, अतिसार, संग्रहणी, हगवण, ढेडाळी होत आहे. Diarrhoeaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Drinking unclean water can cause diarrhoea. दुसरा वाक्य आहे, He was suffering from diarrhoea. तिसरा वाक्य आहे, Possible side effects of the treatment include nausea and diarrhoea. चौथा वाक्य आहे, My love for you is like diarrhoea. I just can't hold it. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.